नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपलं एजे goat farm मध्ये सर्वांचं. तर बघा, आपल्या शेळी नेमकं आता सकाळी आपले फिरस्ती शेळीपालन आहे बघा. फिरस्ती शेळीपालनात शेळ्या आता काय काय चारा खातील ते सांगता येत नसतं आपल्याला. आपण लक्ष जरी ठेवलं तर वरच्या ती शेंडा तरी जात असते, तर काही पण खाऊ शकते. आता अचानक आपली शेळी सकाळी साडेपाच वाजता जेव्हा बाहेर काढल्या तर अचानक शेळी असं लक्षणं करायला लागली किंवा ताट करणं किंवा पाय खोरणं, पडणं, अचानक चक्कर येऊन पडल्यासारखं करणं, डोळे माथ्यावर नेणं, असे बरेचसे लक्षणं या आजारामुळं होतात. आता या आजार नेमका कशामुळं होतो, त्याचं इलाज काय करू शकतो आणि आपण प्राथमिक उपचार म्हणून गावठी तोडगा कसा का करू शकतो आणि आपण जो गावठी तोडगा वापरला त्या दहा तोडग्यानं दहा मिनिटात शेळी कशी ओके केली, क्लिअर केली, चारा खायला लागली दहा मिनिटातच, ते संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ कृपा करून संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलास तर गरजू व्यक्तींनासुद्धा शेअर करू शकता आणि लाईकसुद्धा करू शकता. तर बघा, आपल्या शेळीला हा पोटसूळ किंवा पोटदुखी, पोटसूळ आणि पोटदुखी हा आजार सारखाच आहे जेमतेम, त्यात काही फरक नसतो. पोटदुखी अपचन किंवा काहीतरी खाल्ल्यामुळं सुद्धा होऊ शकते. आणि पोटसुळा हा पण एक विषारी घटक किंवा एखादा विषारी खाल्ल्यात आल्यामुळं सुद्धा होतो. बघा, विषारी म्हणजे आता एखादी आळी, कीटक, विषारी कीटक जो असतो तो खाण्यात जर आला तर त्यामुळं सुद्धा शेळीला पोटसूळ होऊ शकतो. आणि एक अजून एक नैसर्गिकरित्या सुद्धा होऊ शकतो. तर नैसर्गिकरित्या तुम्ही म्हणाल नैसर्गिकरित्या कसं काय होईल, तर माणसाला नैसर्गिकरित्या माणूस दोन मिनटात वर जाऊ शकतो, त्यामुळं आजार एकवेळी सांगून येत नसतात. तर बघा, पोटसूळ शक्यतो आता माझं फिरस्ती शेळीपालन असल्यामुळे ते खाण्यातच येऊ शकतं, कारण तणनाशकाचं गवत किंवा त्याच्यावर एखाद्या आळ्या असतात बघा, आता झाडपाल्यावर आळ्या असतात किंवा विषारी कीटकसुद्धा असतात, ते खाल्ल्यात जरी आले ना अचानक शेळीच्या अंगात आग होते, पोटात आग होते, झोम येते बघा, झोम आपल्या शरीरात जशी झोम येते ना तशीच झोम येते, अचानक कडकडून झोम येते आणि शेळी अशी करायला लागते, म्हणजे हातपाय ताणणं, हातपाय झटकणं, चक्कर आल्यासारखं करणं, डोळे माथ्यावर असे लक्षण दिसून येतात. तर मग आपण सकाळी सहा वाजता त्याला खाण्याचा सोडा आणि लिंबू दिलं, त्यामुळे थोडाफार थंडावा भेटेल, पण त्यानंसुद्धा आपल्याला फरक पडला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परत आपण साडेसात वाजता मेडिकलहून गोळ्या आणल्या, कारण सकाळी साडेपाच वाजता आणि सहा वाजता कोणतंही मेडिकल उघडं राहत नाही किंवा कोणताही दवाखाना किंवा डॉक्टर येत नसतो. तर गोळ्यानंसुद्धा डॉक्टर म्हटला गोळ्यानं एक तासात फरक पडेल, पण आपण गोळ्या देऊन जरी एक तास झाला तरी आपल्याला ते अजिबात फरक पडला नाही. आणि आमच्याकडं आसपास खूप अनुभवी लोक आहे शेळीपालनाचे, वयस्कर माणसं जे वीस ते पंचवीस वर्षापासून शेळीपालन करतायत, त्यांच्याकडे गावरान शेळ्या आहे, तर त्यांना सहज माहीत असतं की लगेच त्यांनी ओळख बघितलं बघितलं लगेच सांगितलं की हिला पोटसुळी तर उतरावं लागेल. आता पोटसूळ उतरवल्या जातो आणि पोटदुखी असेल तर उतरवल्या जात नाही अजिबात.
तर ती कशा प्रकारे उतरवली ते सुद्धा सांगतो आपण. बघा, पोटसूळ उतरवला जातो त्यांनी सुरुवातीला काय इलाज केला असेल तर बघा, जे चमडीचं पायतन असतं, जुने लोक वापरतात ते, त्या बघा थंड राहतं एकदम, त्यात उष्णता नसते अजिबात. आणि दुसरं एक मंत्र वगैरे ते काहीतरी म्हटलं त्यांनी, आणि ते जे वाहन असतं खेटर, ते खेटर पूर्ण शेळीच्या अंगाहून असं घासडून त्याला खा उतरवून शेळीला पाडून किंवा थोडी चार जणांनी पकडून शेळीला पूर्ण त्याच्याहून उतरवलं ते खेटर. आणि जो मागचा पाय त्याला एका कपड्यानं पॅक गुंडवलं, जसं बारीक पिल्लांना बुळकंडी लावल्यावर आपण मागचे त्यांचे पाय बांधतो तशातलंच एक पाय बांधला चेक आणि पूर्ण जाम केलं मागचा पाय. त्याच्यानंतर ते उतरवून वगैरे सर्व मंत्र वगैरे म्हणून ते खेटरनं ते शेळीच्या अंगाहून पूर्ण तिला चोपडून त्या खेटरनं पूर्ण पूर्ण बॉडीला तिच्या सर्व करून नंतर आपलं तिला नंतर दुपारनंतर आपल्या शेळीला तो दोरा सोडून टाकला, जे काप कपडा सोडून टाकला. तर ते मंत्र व ते उतरल्याबरोबर दहा मिनटात आपली शेळी क्लिअर झाली आणि चारा खायला लागली. कारण सकाळी साडेपाच वाजतापासून तिनं चारासुद्धा खाल्ला नव्हता, ती चक्कर येऊन पडायची आणि तशी ताण द्यायची शरीराला. तर त्यामुळं गावठी उपाय हे कधी कधी मेडिकलपेक्षाही चांगले असतात. कारण आपण आपण गावठी उपचार प्राथमिक उपचार म्हणून आपण त्यांच्याकडे बघतच नाही, अचानकच मेडिकल डॉक्टर तेवढंच आपण बघू शकतो. कारण आपल्याकडं जे अनुभवी लोक असतात त्यांच्याकडून अनुभव घेणं खूप गरजेचं असतं. आता त्यांनी मंत्र जरी मला सांगितले ते माझ्या डोक्यात बसले नाही, म्हणजे फास्ट सांगितले ते लिहून घेतले तर ते उडून जातात म्हणतात, त्यामुळे आपण काही जास्त लक्ष दिलं नाही. तर गावठी तोडगे जर तुमच्याकडे अनुभवी लोक असतील आपल्या शेळ्यांना जर असे प्रकार झाले तर उतरवू शकता तुम्ही पण. कारण काय होतं माहिती आहे का, आपल्याला अर्जंट जर का कोणतीही गोष्ट जर माई मेडिकल आपल्याकडे नसेल तर आपण वयस्कर जुन्या लोकांनासुद्धा बोलवून आपण हे काम करू शकतो. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करूनसुद्धा कळवा आणि तुमच्या शेळ्यांना जर झालं तर हे सुद्धा तुम्ही विलाज करू शकता आणि इतरांना पण गरजू व्यक्तींनासुद्धा शेअर करा आणि आवडल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. तुम्हाला विश्वास नसेल पण मग आपली शेळी दहा मिनिटात या तोडग्याने क्लिअर झाली, कारण या गोष्टीवर तुम्ही भरोसा ठेवणार नाही शक्यतो. कारण काय नाही सगळंच मेडिकल किंवा सायन्सवर नसतं, काही गोष्टी दैविकदृष्ट्यासुद्धा चांगल्या असतात, सगळंच आपण विश्वास ठेवू शकतो. तर बघा ट्राय करून तुम्हीसुद्धा. तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.